नमस्कार मित्रांनो, आता मी इथे विहिरीवरती आलो होतो. विहिरीवरती आलो म्हणजे आपण मी इथेच असतो, कारण घर इथे आपलं आणि विहीर इथे, तर इथे असतो. तर ना इकडे आता कुळीत पेरला आहे, तर कुळीतवरती व्हिडिओ बनवत नाही. हां थांबता मनीष, तर कुळीतवरती व्हिडिओ बनवत नाही, पण कुळीत ब व्हिडिओ बनवाय बनवायचे आहे याच्यानंतर. तर तिथे बघता बघता मला काहीतरी व्हाईट व्हाईट दिसतंय, तर बोललो चला काय काय आहे ते एक म्हणजे बघूया काय आहे ते. ॲक्च्युली ॲक्च्युली कंटेंट काय नाही, जस्ट निसर्ग आहे आणि थोडंफार असं नॅचरलच काहीतरी गोष्ट आहे एक, की तुम्ही मी पुढे सांगेनच. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. चल तिकडे चल, तुला दाखवतो काय आहे तो.
कुठं
चल पुढे पुढे मी सांगतो तुला,
काय
चल तुला सांगतो. तो बघ, हे बघ इथे या बांधावर उभा राहा, बांधावर उभा राहा, तिकडे तोंड करून. हा राहा वरती चढ, याच्यावर उभा राहा. हा तिकडे बघ काय दिसतंय की तो तिकडं दिसतोय पांढरा पांढरा काहीतरी.
काय
तो बघ तिकडं, माझ्याकडे बघ,
कुठं पांढरा पांढरा
तो बघ तो पांढरा पांढरा बघ, दिसला का?
कुठे?
हा चल तू चल तिकडनं चल, इकडनं चल, इकडनं चल, इकडनं बघ माझ्याकडे बघ, इकडनं चल, खाली उतरून जाऊया, तो दाखवतो काय तो. हां घाबरायचं काय नाही. हां तो बेडूक काढायचा, हां त्याला बेडूक काढून नंतर आधी चल, आधी चल चल चल. ॲक्च्युली तो अनिश सांगतोय बघ काढा, काल आम्ही बा बेडूक काढण्याचा प्रयत्न करतो. विहिरीचा बेडूक आहे हा बघा इथे एक्झॅक्ट माझ्या खालती इथे. तर तो आता काढणार नंतर. आधी तो तो चल तिकडे चल अनिश, चल तिकडे चल, तिकडे चल, बघूया काय आहे तो.
काय आहे
काय तो तू मला सांग. चल उतर इथनं, इथनं उडी मार, इथनं इथनं उडी मार, चल पटकन.
तो
अरे तिथनं उडी मार त्या कुलीमध्ये, चल. तुला काय सांगायला पाहिजे काय? ही मुंबईची पोरं गावठी असताना उडी मारून तिकडे गेला पण असता, आणि तो काय तो पण सांगितला नसता. हे बघा इकडे सगळं कुळीत पेरलाय.
ए
चल तो बघ तिकडे व्हाईट व्हाईट, चल तो बघ तिकडं, चल मी सांगतो तुझ्या मागून येतो, चल चल लवकर, चल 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 तिकडे चल.
कुठे कुठे
हा कढीपत्ता कुठे ठेवला अनिश? कट्ट्यावर ठेवला ना, कट्ट्यावर ठेवला तिकडे. चल तू पुढे चल. काय तो बघ दिसला काय?
कुठे?
अरे माझ्याकडे बघ, तू बघ तिथं पांढरा पांढरा. अरे घाबरणार का काय नाही, चल पुढं. काय रे तो
हा काय आहे? मोठा बटाटा आहे हा.
मोठा बटाटा?
ना
अरे नाही ते पुढे जाऊन बघ काय बघ, चल चल जरा चल बघ काय तो, बघ काय.
काय?
याला घाबरत नाही रे तू. ॲक्च्युली ते काय माहिती का, अल्ब्यार का काय? अरे नाही काय आहे भोपला, मला वाटलं अल्बा आहे का काय, अल्ब्यार का काय प्रकार आहे, बट तो भोपला आहे. तिच्या आयला कोणी तर टाकलेला आहे भोपला. मम्मी मम्मी हाय त्या भोपला कोणी टाकलाय? मम्मी
आई
विचार आईला.
आई अरे आईचा आवाज.
तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला जसं बघितलं की तिथे ना भोपला आहे. ॲक्च्युली मला काय वाटलं माहिती आहे का, ते बेडूक अल्बा वगैरे येतं नाही तसं असतं. आणि दाखवण्याचं कारण हे की कोकण आहे, मतलब निसर्ग. तर हे बघा इकडे आहे ना कुलदाची शेती केली. आता भात झाला इकडे, भात आम्ही मो मोस्टली कोकणात आहे ना भात भाताची शेती असते, भात आहे नाचणी. आता ते पाणथळ जमीन आहे त्याच्यामुळे इथे भाताची शेती असते. तर आजकाल आहे ना काही वर्ष आली की दुहेरी पीक घेण्याची सवय झाली. त्याच्यावरती मी एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने, एक मिनटं, सिस्टमॅटिक पद्धतीने चांगले व्हिडिओ बनवतो, तर ती व्हिडिओ नक्की बघा. ही व्हिडिओ इथे संपूया. Bye bye.